जिल्ह्यात दररोज कोरोना रुग्णांची संख्या वाढत आहे. जिल्हा परिषदेतही कोरोनाचे 3 रुग्ण आढळून आले आहेत. कोरोनाचा वाढता संसर्ग लक्षात घेता प्रतिबंधात्मक उपाय म्हणून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना भेटणाऱ्या अभ्यागतासाठी आता ऑनलाईन IT sale तयार करण्यात आले आहे. दर दिवशी दुपारी 1 ते 2 आणि दुपारी 3 ते 5 या वेळेत अभ्यागतांना फक्त ऑनलाईन स्वरूपात भेटता येणार आहे. कोरोनाचा वाढता संसर्ग पाहता आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या स्पष्ट आणि लेखी परवानगीशिवाय कोणत्याही प्रकारच्या अभ्यागतांना शासकीय कार्यालयामध्ये प्रवेश राहणार नाही, असे निर्देश जिल्हा परिषदेला प्राप्त झाले आहेत. त्यानुसार अभ्यागतांसाठी जिल्हा परिषदेच्या सभागृहात स्वतंत्र IT sale स्थापन करण्यात आला आहे. अभ्यागतांनी ऑनलाईन स्वरूपात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आपले म्हणणे सांगावे. मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्या कक्षामधून तक्रारीचे ऑनलाईन निराकरण करणार आहे.
त्याच्यामध्ये आपले जे एक रूम तिथे पूर्ण IT internet connection लावून कम्प्युटरमध्ये तिथे बसण्याच्या व्यवस्था करण्यात आलेला आहे आणि डायरेक्ट त्याचा जो कनेक्शन आहे ये सीओनच्या चॅम्बर सोबत जोडलेला आहे. तर म्हणून जे कोणी असेल ते डायरेक्ट तिथे बसून ते त्यांचं जे काही अडचण आहे ते आणि जे काही मुद्दा आहे ते मांडू शकतात आणि इथूनच समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
वाढत्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे आपण केलेलं आहे.
हां, वाढता कोविडच्या प्रादुर्भावामुळे आणि जे लेटेस्ट जे काहीच आपले सर्क्युलर आहेत त्याच्यामध्ये व्हिजिटर्स बाबतीत ऑनलाईन पद्धतीने जास्तीत जास्त चर्चा करण्याबाबतीत आदेश निर्गमित झालेला आहे. तो त्याच्या अनुषंगाने अशा प्रकारचं एक करण्यात आलेला आहे. तो सध्या पुढील कालावधीमध्ये पण आम्ही प्रयत्न करूया की जास्तीत जास्त ऑनलाईन इंटरॅक्शन्स करण्यात येईल.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.